शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. Chhatrapati Shivaji Market, Malkapur Road, Buldhana.
अरेरावी करणा-या तलाठ्याला दिला समन्स जिल्हाधिकारी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी कोणाच्याही आमिषाला बळी पडू नये, डॉक्टर किरण पाटील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला. योजनेसाठी शेतीची अट वगळण्यात आली आहे. लाभार्थी महिलांचे वय 21 ते 65 वर्षे करण्यात आले आहे. फॉर्म भरण्यासाठी आणि कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी महिलांची गर्दी होताना दिसून येत असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी दिली. सदर योजनेमधील बदलासंदर्भात माहिती देण्यासाठी आज 4 जुलैला जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी कोणाच्याही आमिषाला बळी पडू नये असे आवाहन या पत्रकार परिषदेत डॉक्टर पाटील यांनी केले.
अगोदरच्या मूळ GR प्रमाणे म्हणजे 28 जूनच्या ह्याच्याप्रमाणे ह्या योजनेअंतर्गत लाभाकरिता महिलांना अर्ज करण्याची जी काही मुदत होती ती 15 जुलैपर्यंतची होती, परंतु अशी ती अट होती ती काढून टाकलेली आहे आणि ती अट ती 30 ऑगस्टपर्यंत मुदत दिली आहे. त्यामुळे आपल्या सर्व महिला भगिनींना मला हे आवाहन करायचं आहे की कोणत्याही प्रकारची गडबड न करता, सैरभैर न होता शांततेमध्ये ह्या योजनेसाठी ते अर्ज दाखल करू शकतात. त्याचबरोबरीने ह्या योजनेअंतर्गत ऑनलाईन बरोबरच अंगणवाडी सेविकेकडे देखील अर्ज हार्ड कॉपी ज्याची आहे भरून ते अंगणवाडी म्हणजे गाव पातळीवरतीच ते सादर करू शकतात. त्याच्यामुळं कुठेही अन्यत्र जाऊन धडपड करून म्हणजे हाल अपेष्टांना सामोरं न जाता सहजपणे शांततेत आपला अर्ज या योजनेअंतर्गत सादर करावा. त्याचबरोबरीने अगोदर वयाची अट जी होती 21 ते वयवर्ष 21 ते 60 वर्षापर्यंत होतं, त्याच्यामध्ये बदल करून ते आता 65 वर्षापर्यंत केलेलं आहे. त्यामुळे अधिकच्या भगिनींना, मातांना देखील याच्यामध्ये या योजनेअंतर्गत सहभाग घेता येणं शक्य होणार आहे.
तर जळगाव जामोद तालुक्यातील खेरडा येथील तलाठ्याच्या अरेरावीचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. या संदर्भात त्यांना विचारले असता सदर तलाठ्याला समन्स देऊन यापुढे असे होऊ नये असे आदेशित करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. तसेच त्या तलाठ्याकडे 2 गावचा चार्ज असल्यामुळे दुसऱ्या गावच्या नागरिकांची इच्छा होती की त्याने आमचे तिथेच अर्ज स्वीकारावे, यामुळे झुंबड उडाली होती, अशी माहितीही डॉक्टर किरण पाटील यांनी दिली आहे.
सीएमचा फोन आला होता.
त्याच्यावर त्याला आपण समज दिलेली आहे. त्याकडे ॲडिशनल चार्ज होता त्या तलाट्याकडे दुसऱ्या गावाचा, त्यामुळे एका गावामध्ये तिथं जेव्हा झुंबड उडाली होती त्यावेळेला तिथे तो काम करत असताना दुसऱ्या गावामधल्या नागरिकांची इच्छा होती की आमचे देखील अर्ज त्यांनी ते स्वीकारावेत. ते करत असताना एका वेळा एकाच ठिकाणी तो राहू शकत होता. तो दुपारून जाणार होता, परंतु लोकांना तितकासा संयम त्यावेळेला नव्हता. त्यामुळं त्याच्यामध्ये काही गोष्टी जर का काय त्याच्यामध्ये झालेल्या असतील तर त्याच्याबाबत ते पुन्हा होऊ नये याच्याकरता त्याला समज देण्यात आलेली आहे.
तर ते पैसे घेताना त्यांनी व्हिडिओ काढलेले आणि पैसे घेतल्याचा आरोप सुद्धा ग्रामस्थांनी केलेला आहे त्या तलाठ्याच्या विरोधात.
कुठला? माझ्याकडे परंतु अद्याप आलेलं नाही, तर तो तुम्ही ते द्या, त्या पण कारवाई आपण केली जाईल.